भागवत कथा कशासाठी करावी? प्रश्न क्रमांक एक. दुसरा क्रमांक, तुम्ही ती का ऐकावी? दोन प्रश्न आहेत, दोन्हीचे उत्तर देतो. भागवत हे पारमहंस शास्त्र आहे. श्रीमद भागवते महापुराणे पारमहंस संहितायाम. और स्वामी जी सन्यासियों के शास्त्रकार ने चार भेद बताए हैं, कुटीचक, बहुद्रुक, हंस और परमहंस. ये सन्यासियों के चतुर्विध भेद है. चतुर्विधा भिक्षुका प्रोक्ता. इनकी क्रिया अलग हो सकती है, लेकिन पद और साधना में सबका अधिकार समान है. मी श्री स्वामींच्यासाठी हिंदीमध्ये सांगतोय. हिमाचल प्रदेशातनं ते आलेत. आपल्या भाग्य मराठवाड्याचं, आपल्या खानदेशाचं, विदर्भाचं. की स्वामी एवढ्या लांबून कशाला ही व्यक्ती आपल्याकडे येईल हो? किती वय त्यांचं? बत्तीस वर्ष. प्रपंच आणि विषयाला स्पर्श न करता तारुण्यात त्यांनी संन्यास स्वीकारला. आणि हिम अचल म्हणजे हिमालयाच्या पर्वतरांगेत बर्फाळ प्रदेशात ते राहतात. कापसासारखं अंग आहे त्यांचं मऊ. मी सहज त्यांना पाठीहून प्रेमाने हात फिरवला तेव्हा मला अंदाज आला, किडकिड शरीर आहे, मिळेल तेवढंच खातात, मागत नाहीत, मौन राहतात. आशीर्वाद द्या म्हटलं तेवढंच बोलतात. आणि ये जो नारायण दंड होता है ना, वो किसी के पास नहीं होता, ये दुर्लभ है. तो नारायण दंड आपल्या इकडच्या लोकांना दंड वगैरे यातला काही अंदाज लागत नाही. ब्रह्मदंड हा त्यांना त्यांच्या गुरुदेवांच्याकडनं मिळाला, मला माझ्या गुरुदेवांच्याकडनं मिळाला. पण कर्नाटक, साऊथ आणि महाराष्ट्रात बहुधा सुदर्शन ही होता है, लेकिन इतने गाठी वाला मिलता है कहाँ? आप भाग्यवान है. विठाला विठाला. माझं कीर्तन ऐकायला तुमच्या मनाची स्थिरता आणि कानाची तयारी ठेवा कृपया. मला पोरकटपण करता येणार नाही, बाष्कळपणा करता येणार नाही. कमी वेळेत मला भाव प्राकट्य करायचंय. भागवत पारमहंस संहिता आहे, त्याला विरक्त विप्र अशी यादी आहे की यानी ते सांगावं. भागवत श्रवणाने तुम्हाला काय बेनिफिट, फायदा काय? लोक हल्ली विचारतात की या देवतेची पूजा केल्यावर फायदा काय, हे स्तोत्र म्हटल्यावर फायदा काय? लोक फायदा विचारतात, फलास्वाद विचारतात.
तर त्याचं कारण आहे, धन्या भागवती वार्ता प्रेत पीडा विनाशिनी. मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलंय. भागवत कथा धन्य आहे, तिच्या श्रवणानं प्रेताची पीडा नष्ट होते. मग प्रेताची, मेलेल्या व्यक्तीची पीडा जर नष्ट होते तर या जिवंत मंडपातल्या सगळ्यांचं भगवान परमात्मा कल्याण करेल या तिळमात्र. आता या संस्कृत श्लोकाला संप्रदायातल्या आणि मंडपातल्या सगळ्यांना कळण्यासाठी वारकरी प्रमाण देतो, म्हणजे कळेल. कथा भागीरथी स्नान जे करी, कथा भागीरथी स्नान जे करी ती म्हणा.
कथा भागीरथी स्नान जे करी, कथा भागीरथी स्नान जे करी,
या कथारूपी गंगेमध्ये स्नान केलं, आचमन केलं, थोडं तीर्थ घेतलं, तया ते उद्धरती पूर्वजते, तया ते उद्धरती पूर्वजते, कथा भागीरथी स्नान जे करी, कथा भागीरथी स्नान जे करी,
तयाचे उद्धरती पूर्वजते, तयाचे उद्धरती पूर्वजते, कथा भागीरथी स्नान जे करती, कथा भागीरथी स्नान जे करी,
कथा भागीरथी स्नान जे करीती, तयाचे उद्धरती पूर्वजते,
पूर्वजते पूर्वजते, कथा भागीरथी स्नान जे करती, तयाचे उद्धरती पूर्वजते, तयाचे उद्धरती हो पूर्वजते.
कथा भागीरथी स्नान जे करीती, तयाचे उद्धरती पूर्वजते. काहींना संस्कृत येत नाही, काहींना वाचता येत तर अर्थ कळत नाही, काहींना अर्थ कळतो तर श्रद्धा नाही.
म्हणून मराठीत प्रमाण दिलं, कथा भागीरथी स्नान जे करीती तयाचे उद्धरती पूर्वजेते. कथा ठेवणारे काय पाच पन्नास लोक असतील, दहा पाच लोक सुरुवातीच्या मीटिंगमध्ये असतील. प्रस्ताव मांडला, ग्रामस्थ एकरूप झाले, परिसर सगळा इथे आला आणि ही कथारूपी भागीरथी म्हणजे गंगा वाहू लागली. आणि त्या गंगेमध्ये माझ्यासारखा एखादा पागल त्या गंगेच्या तटावर, काठावर, तीरावरती आला आणि जाता जाता तिसऱ्या दिवसाचं आचमन डोळ्याला पाणी लावून चालला. तर ज्यांनी प्रत्यक्ष अमृत प्यालंय ते किती भाग्यवान आहे. आता तिसरा प्रश्न आहे, भागवत म्हणजे काय हे हे कळायला पाहिजे की नाही? आपण ज्याचं संहिता पठण करतो, ज्याच्या कथा ऐकतो, नुसत्या कथेनं भागवत पूर्ण होत नाही. हा माझा अभ्यास पूर्ण दावा आहे. कसा दावा आहे? अभ्यास पूर्ण दावा आहे. तर भागवत म्हणजे काय? मंथोनि वेद शास्त्रार्थ व्यासे केले महाभारत, त्या महाभारताचा मतित अर्थ श्रीमत भागवत हरिलीला. पैठणच्या एकनाथ महाराजांनी एकादश स्कंद टीकेवरती जे भाष्य लिहिलं त्यातली ही मराठीत ओवी आहे. मंथोनि वेद शास्त्रार्थ. जसं स्त्री सुगड्यात, मडक्यात, मृत्तिकेच्या घाटात मथनी रवी घालते, दोरी गुंडाळते आणि खांबाला बांधून घुसळण करते आणि त्यातनं लोणी निघतं, तसं सकल शास्त्राचं मंथन करण्यात आलं. मंथोनि वेद शास्त्रार्थ. इथे लोणी काढायला प्रपंचात स्त्री आहे आणि तिथे भागवत रूपी लोणी काढायला व्यास नावाची एक बुद्धिमती स्त्री आहे. मंथोणी वेदशास्त्रार्थ व्यासे केले महाभारत, त्या महाभारताचा मतित अर्थ श्रीमत भागवत हरिलीला. श्रीहरीच्या लीला ज्यात ओवल्यात, गोवल्यात, गायल्यात, मांडल्यात, लिहिल्यात, तो ग्रंथ म्हणजे भागवत. आणि वारकरी संत प्रमाण असे, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. हे काम या नामयज्ञाच्या माध्यमातून इथे संपूर्ण होत आहे. ध्वनी उत्तम आहे. मातृवर्ग पितृवर्ग सागराप्रमाण भक्त समुदाय इथे लोटलेला आहे. तुमच्या सगळ्यांच्या कानाची तृप्ती करावी एवढा मोठा विद्वान मी नाही, मला एवढं अजून काही कळलेलं नाही, पण दिलंय निमंत्रण.
कुंकू लावलंय तर स्त्रीनी घरातली भूमिका बजवावी, तसा हा प्रकार आहे. दगडाला शेंदूर लावल्यावर देवपण येत, तसं मला तुम्ही दिलेले हे महाराजपण आहे. विठ्ठल. उभ्या भारतात महर्षी व्यासानंतर भागवत कथेचा आणि रामायण कथेचा उत्तम काळ कोणी आणला असेल तर शुकस्वरूप प्रातस्मरणीय श्रद्धेय श्री डोंगरे महाराजांनी आणला. त्यांच्यानंतर महाराष्ट्रात कथा कोणी प्रचलित केली तर परमहंस परिव्राजकाचार्य दत्तानंद उपाख्य बालयोगी महाराज उपाख्य नारायणानंद सरस्वती स्वामी महाराज. माझ्यावर त्यांची नित्य अनुकंपा होती, प्रेम जिव्हाळा होता. आणि ही परंपरा महाराष्ट्रात लुप्त होऊ नये म्हणून आपल्या वारकरी संप्रदायात तीन दंडी, एक आनंदाश्रम स्वामी महाराज आळंदी तीर्थक्षेत्र गोपाळपुरा इंद्रायणीचा तट, ते ब्रह्मलीन झाले. द्वितीय क्रमांकाला ओतूरकर महाराज, कळण्यासाठी सांगतो यांना, आणि तिसऱ्या क्रमांकाला विदर्भ, मराठवाडा, खानदेश, मुंबईपर्यंत भगवंताच्या कृपेने मला दंड देण्यात आला. आणि मी शास्त्रप्रमाणे काटेकोर जीवन जगत संप्रदायाचाही प्रचार करतो आणि सनातन धर्माच्या प्रचारार्थही आम्ही नित्य फिरत राहतो, दौरे करतो, त्या मंचाचं जागरण करतो.